श्री स्वामी समर्थ. नमस्कार, मी नंदिनी माझ्या यूट्यूब चॅनलवर तुमचं खूप मनापासून स्वागत करत आहे. तुमच्या मनातील सर्व चांगल्या इच्छा स्वामी महाराज पूर्ण करो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. तर येत्या 21 जुलैला वार रविवार या दिवशी आलेली आहे गुरुपौर्णिमा. तर पहा, प्रत्येक महिन्यामध्ये पौर्णिमा तिथी ही येत असते, परंतु प्रत्येक पौर्णिमेचं महत्त्व हे वेगवेगळं असतं. गुरुपौर्णिमा ही इतर पौर्णिमेमध्ये अतिशय महत्त्वाची आणि शुभ मानली जाते. गुरुपौर्णिमा ही गुरूंना समर्पित आहे. या दिवशी गुरूंची पूजा केली जाते. गुरुपौर्णिमेला व्यास पौर्णिमा असंही म्हणतात, कारण गुरुपौर्णिमेच्या दिवशी वेदव्यास यांची जयंती देखील साजरी केली जाते. महर्षी व्यास हे सनातन धर्माचे पहिले गुरु मानले जातात. आणि पहा, गुरुपौर्णिमेचा जो सण आहे तर तो अति उत्साहामध्ये साजरा केला जातो. दरवर्षी आषाढ पौर्णिमेला हा सण साजरा केला जातो. आपल्या हिंदू धर्मामध्ये गुरूंना विशेष महत्त्व आहे. गुरु हे ज्ञान आणि शिक्षणाचे प्रतीक मानले जाते. गुरूंची मोठी भूमिका ही जगामध्ये आहे. गुरु हे ज्ञान देण्याबरोबरच तुम्हाला योग्य दिशा दाखवण्याचे काम हे करतात. धार्मिक मान्यतेनुसार गुरुचे स्थान हे देवापेक्षाही उच्च आहे आणि त्यामुळेच जीवनामध्ये गुरु असणं हा अत्यंत आवश्यक आहे. आपल्या जीवनातील अंधार हा गुरूंच्या मार्गदर्शनानेच दूर होतो. गुरुपौर्णिमा ही गुरूंना समर्पित आहे, त्यामुळेच आपल्याला या गुरुपौर्णिमेच्या दिवशी गुरूंची यथासांग अशी पूजा करायची आहे. या गुरुपौर्णिमेच्या दिवशी आपल्याला ब्रह्ममुहूर्ता उठून गुरूंचे स्मरण करायचे आहे. त्यानंतर स्नान करून स्वच्छ कपडे आपल्याला परिधान करायचे आहेत. त्यानंतर तुमच्या देवघराची तुम्हाला स्वच्छता करायची आहे आणि आपल्या गुरूंचा फोटो किंवा मूर्ती असेल तर ती तुम्हाला स्थापन करायची आहे. गुरूंना फुले, अक्षदा, चंदन आणि हार अर्पण करा. त्यानंतर गुरूंची पंचोपचार पूजा करून गुरूंना प्रिय असणारा नैवेद्य त्यांना अर्पण करायचा आहे. तर पहा, त्यामुळेच आपल्याला या दिवशी आपल्या जे गुरु आहेत स्वामी समर्थ महाराज यांचे फोटो असेल, मूर्ती असेल तर त्यांच्यावरती तुम्हाला अभिषेक करायचा आहे. तर पहा, तुम्हाला जर अभिषेक करणं शक्य नाही तर त्यांना चंदन आणि त्याचबरोबर जे उटणे आहे ते लावून तुम्ही त्यांना स्नान हे घालू शकता. तर पहा, हा जो दिवस आहे गुरुपौर्णिमेचा हा अतिशय शुभ आणि महत्त्वाचा दिवस आहे. त्यामुळे या दिवशी आपल्याला अनेक उपाय देखील करायचे आहेत. या दिवशी जर आपण काही उपाय केले तर याचे पुण्यफळ हे आपल्याला प्राप्त होते. तर आपल्याला असा हा अत्यंत प्रभावशाली उपाय करायचा आहे. उंबराच्या झाडाला आपल्याला ही एक वस्तू अर्पण करायची आहे. ही वस्तू जर आपण उंबराच्या झाडाला अर्पण केली तर कितीही कठीण इच्छा असू द्या ती तुमची पूर्ण होईल. 7 पिढ्यांचं दारिद्र्य नष्ट होऊन जाईल. आपल्या घरामध्ये काही अडचणी, संकट, दोष असतील ते देखील दूर होऊन जातील आणि आपल्या घराची, मुलांची, पतीची खूप सारी प्रगती होईल.
असा हा अत्यंत प्रभावशाली उपाय कसा करायचा आहे याबद्दलची आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सविस्तर माहिती देणार आहे. त्यामुळे तुम्ही कुठेही व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा, जेणेकरून तुमच्यापर्यंत योग्य ती माहिती पोहोचेल. आपल्या चॅनेलवर जर नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनलाही प्रेस करा, म्हणजे मी जेव्हा नवीन व्हिडिओ अपलोड करेन त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एकही व्हिडिओ मिस करणार नाही. त्याचबरोबर कमेंट्समध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला अजिबात विसरू नका आणि व्हिडिओ जर तुम्हाला आवडला, मदतगार वाटला तर तुम्ही आपल्या मित्रपरिवारांसोबत शेअर देखील करा. तर पहा, हा जो उपाय मी तुम्हाला सांगणार आहे तर तो तुम्ही सकाळपासून ते संध्याकाळपर्यंत गुरुपौर्णिमेच्या दिवशी कधीही करू शकता. जेव्हा तुम्हाला वेळ भेटेल तेव्हा तुम्ही करू शकता. तुम्हाला हा उपाय का करायचा आहे? जर तुमच्या मनामध्ये भरपूर दिवसापासून एक इच्छा आहे आणि ती तुमची इच्छा पूर्ण होत नाही, तुमची ही इच्छा घर घेण्याबाबत असेल, गाडी घेण्याबाबत असेल किंवा जमीन घेण्याबाबत असेल, कोणत्याही प्रकारची तुमची इच्छा असू द्या, ती इच्छा तुमची नक्की पूर्ण होईल. त्याचबरोबर तुमच्यावरती एखादं कर्ज आहे किंवा खूप पैशांच्या अडचणी आहे, ते कर्ज तुमचं काही केल्या फिटेना. त्याचबरोबर आपल्या आयुष्यामधून जे काही दारिद्र्य आहे, जे काही गरिबी आहे, अलक्ष्मी आहे तर ती सुद्धा नष्ट होते हा जर आपण उपाय केला तर. याचं कारण असं आहे की उंबराच्या झाडाचा संबंध जो आहे तर तो डायरेक्ट शुक्रग्रहाशी आहे आणि आपल्या कुंडलीमधला शुक्रग्रह हा बलवान होण्यासाठी आपल्याला हा उपाय करायचा आहे. उंबराच्या झाडाला औदुंबराचं वृक्ष असंही म्हटलं जातं. हा उपाय केल्याने पैशासंबंधित समस्या ह्या दूर होतात. उंबराचं झाड जे आहे, वास्तविक शुक्रग्रह हा संपत्ती आणि ऐशोआरामाचा ग्रह म्हणून ओळखला जातो. ज्या व्यक्तीच्या कुंडलीतला शुक्रग्रह हा मजबूत असतो त्या व्यक्तीला धन, त्याचबरोबर संपत्ती, ऐश्वर याची कोणत्याही प्रकारची कमतरता नसते. ज्याच्या कुंडलीमधला शुक्रग्रह हा कमकुवत असतो त्याच्या कुंडलीमध्ये दारिद्र्य, संकट, अडचणी, त्याचबरोबर गरिबी ह्या सर्व गोष्टी घडत असतात. आणि म्हणूनच जर तुम्ही गुरुपौर्णिमेच्या दिवशी हा एक उपाय जर केला तर तुम्हाला श्रीमंत होण्यापासून कोणीही थांबवू शकत नाही. श्रीमंत होण्याबरोबरच तुमच्या जीवनातील जे काही दारिद्र्य आहे, संकट आहे तर ती सुद्धा दूर होतील. आता पहा, तुम्हाला काय करायचं आहे. एक तांब्याचा कलश हा स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायचा आहे आणि त्यामध्ये स्वच्छ जल हे तुम्हाला भरायचं आहे. आता ह्या पाण्यामध्ये तुम्हाला थोडंसं लाल चंदन जे असतं तर ते टाकायचं आहे. त्याचबरोबर लाल मिरची जी असते पहा, त्या लाल मिरचीच्या ज्या बिया असतात तर त्या तुम्हाला काही टाकायच्या आहेत. यानंतर या पाण्यामध्ये तुम्हाला थोडेसे काळे तीळ देखील टाकायचे आहेत. यानंतर तुम्हाला एक चम्मचभर कच्चं दूधच टाकायचं आहे. तापवलेलं दूध आपल्याला टाकायचं नाही, कच्चंच दूध आपल्याला एक चम्मच टाकायचं आहे. त्याचबरोबर तुम्हाला सोबत 21 तांदूळ घ्यायचे आहेत.
21 तांदळाचे दाणे तुम्हाला अखंड घ्यायचे आहेत आणि त्याला थोडंसं हळद आणि कुंकू तुम्हाला लावायचं आहे. या गोष्टी तुम्हाला तुमच्या जवळ घ्यायच्या आहेत आणि त्या लाल पिवळ्या करून अक्षदा सोबत तुम्हाला घ्यायच्या आहेत. त्याचबरोबर एक शुद्ध गाईच्या तुपाचा दिवा तुम्हाला घ्यायचा आहे किंवा तेलाचा दिवा घेतला तरी चालेल. या तेलाच्या दिव्यामध्ये किंवा तुपाच्या दिव्यामध्ये तुम्हाला दुहेरी कापसाची वात घालायची आहे. या सर्व गोष्टी घेऊन तुम्हाला तुमच्या घराजवळ असणाऱ्या उंबराच्या झाडाखाली जायचं आहे. तिथे गेल्यानंतर सर्वात अगोदर तुम्हाला हा दिवा जो आहे तर तो तुम्हाला सर्वप्रथम प्रज्वलित करायचा आहे, धूप दीप लावायचा आहे आणि त्यानंतर त्या दिव्याखाली पहा तुम्हाला काही ना काही आसन हे द्यायचं आहे. म्हणजे तुम्ही फुलांच्या पाकळ्याचं देऊ शकता किंवा तांदळाचं देऊ शकता किंवा पानाचं सुद्धा देऊ शकता. तर ते आसन तुम्हाला देऊन नंतरच हा दिवा तुम्हाला प्रज्वलित करायचा आहे. कारण पहा, आपण कोणताही उपाय करताना जर आपण दिवा प्रज्वलित करताना त्याखाली काही आसन जर नाही दिलं तर तो दिवा जो आहे, जी आपली पूजा आहे तर ती भूमीला समर्पित होते. त्यामुळे त्याखाली आपल्याला काहीतरी आसन द्यायचं आहे. आणि त्यानंतर आपण जे काही पाणी घेऊन गेलेलो आहोत तर ते तुम्हाला गोलाकार पद्धतीने त्या उंबराच्या झाडाला घालायचं आहे. त्यानंतर या झाडाला हळद कुंकू तुम्हाला लावायचं आहे आणि ज्या अक्षदा आपण लाल पिवळ्या करून घेऊन गेलेलो आहोत तर त्या तिथे तुम्हाला अर्पण करायच्या आहे. या अक्षदा जेव्हा तुम्ही अर्पण करणार आहात त्यावेळेस तुम्हाला तुमच्या मनातील इच्छा जी आहे तर ती व्यक्त करायची आहे. आता ही सर्व सेवा करून झाल्यानंतर तुम्हाला उंबराच्या झाडाला 11 प्रदक्षिणा घालायच्या आहेत. या प्रदक्षिणा तुम्ही घालत असताना अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त या मंत्राचा तुम्हाला जप करायचा आहे. हा जप केल्याने आपल्या घरामध्ये कायम सुख शांती समृद्धी ही टिकून राहते. 11 प्रदक्षिणा करून झाल्यानंतर सुद्धा परत एकदा तुम्हाला तुमची इच्छा तिथे व्यक्त करायची आहे आणि या वृक्षाखाली बसूनच तुम्हाला अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त या मंत्राचा होईल तेवढा जप हा करायचा आहे. तर तुम्हाला 108 वेळा कमीत कमी हा मंत्र म्हणायचा आहे. या मंत्राच्या प्रभावाने तुमच्या कुंडलीमधला जो शुक्रग्रह आहे तर तो मजबूत होईल आणि तुमच्याकडे पैसा संपत्ती जी आहे तर ती येऊ लागेल. तसेच या मंत्राचा जप केल्याने घरामध्ये सुख शांती समृद्धी ही टिकून राहते. त्याचबरोबर गुरुपौर्णिमेनिमित्त आपल्या स्वामींची बरेच जण सेवा ह्या करत असतात. कुणी 21 दिवसाची सेवा करतं तर कुणी 11 दिवसाची करतं, कुणी 7 दिवसाची करतं, कुणी 3 दिवसाची करतं आणि कुणी कुणी 1 दिवसाची करतं. तर पहा, तुम्हाला जर शक्य झालं तर आजपासूनच एक तांब्याभर पाणी हे उंबराच्या झाडाला रोज अर्पण करायचं आहे, जोपर्यंत गुरुपौर्णिमा येत नाही तोपर्यंत. आणि 11 प्रदक्षिणा करून तुम्हाला घरी यायचं आहे आणि जो सांगितलेला मंत्र आहे त्याचं उच्चारण करायचं आहे. एवढी सेवा जरी तुम्ही केली तरीसुद्धा या सेवेचं फळ देखील तुम्हाला खूप मोठ्या प्रमाणामध्ये मिळेल. आपल्या घरामध्ये सुख शांती समृद्धी निर्माण होईल आणि आपल्या घरातली दारिद्र्य गरिबी ही दूर होऊन जाईल. त्यामुळे पहा, अशा पद्धतीने हा जो उपाय तुम्हाला सांगितलेला आहे तर तो आवर्जून गुरुपौर्णिमेच्या दिवशी तुम्हाला करायचा आहे. तर चला इथेच थांबवते माझा व्हिडिओ. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, चॅनल नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा.
परत भेटूया अशाच छानशा व्हिडिओसोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.